नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 27 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत झालेल्या जलसंपदा विभाग भरतीचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. दुगारवाडी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये झाला? तर अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सात्विक साईराज रंकीरेड्डी कशाच्या संबंधित आहेत? तर बॅडमिंटन यांच्या संबंधित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मे 2023मध्ये 17 लाख कर्मचारी संपावर जाण्याचे कारण काय? तर जुनी पेन्शन लागू करण्यासाठी हे याचे कारण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऋषी सुनक यांनी कोणाची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी केली? तर सुएला ब्रेव्हरमन यांची केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर 10 एप्रिल 1917ला चंपारण्य सत्याग्रह झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 12 जुलै 1982ला नाबार्डची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नागरिक व कायदा कधीचा आहे? तर 1955चा नागरिकत्व कायदा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, maharashtra राज्याच्या निर्मितीनंतर पहिला सिंचन आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर 1962ला हा सिंचन आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, maharashtra Bhushan पुरस्कार 2022 कोणाला देण्यात आला आहे? तर आप्पासाहेब धर्माधिकारी, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, त्र्यंबकेश्वर मंदिर सीट कशाबद्दल स्थापन करण्यात आले होते? तर त्र्यंबकेश्वर मंदिर मुस्लिमाकडून धूप दाखवण्यात आलेले होते, त्या तपासाकरिता पथक नियुक्ती करण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 2019ला करण्यात आलेली आहे केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, आशिया खंडातील लेक टॅपिंगचा पहिला प्रयोग कोयना जलाशयात केव्हा करण्यात आला? तर मार्च 1999ला करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर कोयना हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जलसंपदा मंत्री कोण आहेत? तर गजेंद्र सिंह शेखावत हे जलसंपदा मंत्री आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वर्षी पाटबंधारे विभागाचे नामांतर जलसंपदा विभागात करण्यात आले? तर 26 ऑक्टोबर 2004ला जलसंपदा विभागात करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताची पहिली पूर्णवेळ वित्तमंत्री कोण? तर निर्मला सीतारमण ह्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, पतित या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर पापी, खवीस, अधम हे पतित या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अडत्या या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर दलाल, मध्यस्थ असा होतो. नेक्स्ट क्वेश्चन, वहिवाट या शब्दासाठी समानार्थी शब्द सांगा. तर रीत, परंपरा, चाल हे होतात. नेक्स्ट क्वेश्चन, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा किती आहे? तर 3.75% एवढा महाराष्ट्राचा वाटा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई 2023 फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली? तर आपल्या भारत देशाने जिंकलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता किती आहे? तर 44.8 GW एवढी आहे महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता. नेक्स्ट क्वेश्चन, कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर करदाता म्हटले जाते कर भरणाऱ्या व्यक्तीला. नेक्स्ट क्वेश्चन, लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज यांनी जिंकलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, IMFची स्थापना केव्हा झाली? तर 27 डिसेंबर 1945ला IMFची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात जास्त भारताची सीमा कोणत्या देशाला लागलेली आहे? तर बांगलादेश या देशाला लागलेली आहे भारताची सीमा. नेक्स्ट क्वेश्चन, साखरेचे भांडार कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये साखरेचे भांडार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? तर 1951 ते 52ला झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आत्मीयता सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? तर कलकत्ता येथे आत्मीयता सभा स्थापन करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, मूळशंकर हे नाव कोणाचे आहे? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळशंकर हे नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, maharashtra राज्य भारताच्या कोणत्या भागात आहे? तर पश्चिम भागामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उभादांडा हे पुळण कोणत्या राज्यात आहे? तर सिंधुदुर्ग या राज्यामध्ये उभादांडा हे पुळण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, फियोर्ड हे भरू कशामुळे निर्माण होते? तर हिमनदीमुळे. नेक्स्ट क्वेश्चन, कमिशनरी खोऱ्यात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर पीट या प्रकारची मृदा आढळते. नेक्स्ट क्वेश्चन, नागालँडचा राज्यदिन कधी साजरा केला जातो? तर 1 डिसेंबरला नागालँडचा राज्यदिन साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर विदर्भ विभागामध्ये आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र. नेक्स्ट क्वेश्चन, साबरमती नदीचा उगम कोणत्या पर्वतरांगेतून होतो? तर अरवली या पर्वतरांगेमधून होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द काय? तर नग हा होतो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे आहे? तर सातारा येथे महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, maharashtra पठाराची निर्मिती कशाने झाली? तर भ्रंशमूलक उद्रेक याने झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मॅथेरॉन रिकामी जागा हे वस्तीचे उदाहरण आहे. तर डोंगरमाथा या वस्तीचे उदाहरण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर अप्सरा या अणुनावाने ओळखली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, रोजगार हमी योजना राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर maharashtra हे राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खेलो इंडिया 2023 स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने किती सुवर्णपदके जिंकली आहे? तर 56 सुवर्णपदके जिंकलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो? तर भंडारा, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातून विदेशात सर्वात जास्त केळीची निर्यात करणारे राज्य कोणते आहे? तर maharashtra हे राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर धरण कोणत्या शहराजवळ आहे? तर नाशिक या शहराजवळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हटले जाते? तर लॉर्ड रिपन यांना म्हटले जाते स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक. नेक्स्ट क्वेश्चन, झिरो बजेट शेतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर सुभाष पाळेकर यांना ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? तर नंदुरबार हा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चले जाओ ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1942ला ही चळवळ सुरू झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते जीवनसत्व निकोप दृष्टीसाठी आवश्यकता आहे? तर अजीवनसत्व आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चादरीच्या उत्पन्नासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर सोलापूर हे ठिकाण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यघटनेमधील कोणते कलम घटनादुरुस्तीशी संबंधित आहे? तर कलम 368 घटनादुरुस्तीशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कावीळ हा रोग कोणत्या मानवी अवयवाशी संबंधित आहे? तर यकृत या. नेक्स्ट क्वेश्चन, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? तर जिल्हा बँक करते. नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना केव्हा घडली? तर 13 एप्रिल 1919ला ही घटना घडलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? तर गट विकास अधिकारी काम पाहत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? तर LPG gas संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर 1951ला ही योजना सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.